ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. जिजाऊ स्मृती ज्योत रथयात्रा 14 जून ते 17 जून असे 4 दिवसीय स्मृतिज्योत रथयात्रेचं नियोजन करण्यात आलंय. रविवारी 15 जून रोजी रथयात्रेचे जामखेड शहरात आगमन झालं. त्यानंतर शंभूराजे कुस्ती संकुल आणि आमदार रोहित पवार मित्रमंडळाच्या वतीनं नगर रोड इथे यात्रेचे मोठ्या भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. जिजाऊंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी शंभूराजे कुस्ती संकुलचे संस्थापक मंगेश आजबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर आणि जिजाऊंचे माहेरकडील वंशज राजे जाधव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी मोठ्या संख्येनं नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या 351व्या पुण्यतिथीनिमित्तानं जिजाऊंचे जन्मस्थळ मातृतीर्थ सिंदखेड राजा ते समाधीस्थळ पाचाड इथे यदुकुलभूषण राजे लखुजीराव जाधवराव तसेच परिसरामधील लखुजी राजेंच्या वंशजांच्या वतीनं जिजाऊ स्मृतिज्योत रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. पाचाड येथील जिजाऊंच्या समाधीस्थळी पुण्यतिथीच्या दिवशी सिंदखेड राजा येथील 5 विहिरींच्या जलानं जिजाऊंच्या समाधीस जलाभिषेक करण्यात येणार आहे.
आज माता मा जिजाऊ यांच्या 391 पुण्यतिथी निमित्त सिंदखेड राजा ते स्मृतीस्थळ पाचड जिजाऊ स्मृती ज्योत आज आपल्या जामखेड शहरामध्ये आले आहे. तरी आज या रथाचे आमच्या शंभूराजे कुस्ती संघाच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. तरी राष्ट्रमाता मा जिजाऊंचे वंशज हे सुद्धा या रथावर आले आहेत आणि इथं उपस्थित राहून आम्ही रथाचं स्वागत केलं आहे.
आज राजमाता जिजाऊ यांची रथयात्रा सिंदखेड राजा येथून त्यांचे माहेरचे जे वंशज आहेत त्यांच्या सहित या ठिकाणी जामखेड शहरात आलेली आहे. खऱ्या अर्थानं जिजाऊंनी स्वराज्याची बीज पेरण्याचं काम या महाराष्ट्रात केलेलं आहे. विचार आहे ते अख्ख्या महाराष्ट्रभर जाणं या रथयात्रेच्या निमित्तानं गरजेचं आहे आणि निश्चितपणे जामखेडमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार जामखेड तालुका, आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ यांच्या वतीने रथयात्रेचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि रथयात्रेत समाविष्ट सर्वांचं स्वागत या ठिकाणी.
समाधी स्थळापर्यंत राष्ट्रमाता जिजाऊ यांची स्मृतिज्योत, 5 विहिरीचं पाणी हे घेऊन जाऊन तिथं जलाभिषेक करणार आहे. जिजाऊंचे जे विचार आहेत, जिजाऊंचे विचार या पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे देशभर पसरण्याचे काम आपण करीत आहोत. आमचं एक अहोभाग्य आहे की आम्ही राजे लखुजीराव जाधव यांच्या वंशातील आहोत, आमचं नशीब आहे. परंतु त्यांनी जी काही मुहूर्तमेढ स्वराज्याची जी पेरून ठेवलेली होती त्यात कुठेही काही कमी पडायला नको आणि या दृष्टिकोनातून त्यांचे विचार जे आहे तळागाळात पोहोचले पाहिजे, या दृष्टिकोनातून ही स्मृतिज्योत आणि घेऊन आम्ही इथून निघालेलो आहे. जय जिजाऊ, जय श्री जिजाऊ. यांची ज्योतीचा जो प्रवास आहे आमचं काल दिनांक 14/6/2025 रोजी सकाळी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मठिकाणापासून 9:30 वाजता झालं. काल आम्ही सिंदखेड राजावरून जालना, जालन्यावरून घनसावंगी, अंबड चौफुली, गेवराई, बीड, बीडला मुक्काम केला आणि आज सकाळी बीडवरून पाटोदा, पाटोद्यावरनं जामखेड. आज आमची इथे दुपारी जामखेडला व्यवस्था आहे. जामखेडवरनं कर्जत, राशीन, भिगवण, बारामती, फलटण, लोणंद, वठार स्टेशन आणि आजचा मुक्काम भोईंजला आहे. आणि उद्या परवाला सकाळी भोईंजवरून ओझर्डे, वाई, पाचगणी, प्रतापगड, महाबळेश्वर, पोलादपूर आणि महाडला मुक्काम. 17 तारखेला सकाळी 8:30 वाजता राष्ट्रमाता जिजाऊंच्या समाधीचं पूजन व अभिवादन करून आम्ही तिथनं म्हणजे तिथं विसर्जन करणार आणि परत.
अशोक वीर, c 24 taas, जामखेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 taas हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.